जशा जन्मती तेजातून घेऊन तारा, तसा मोर घेऊन येतो पिसारा, तसा घेऊन येही कंठात गाणे, असा बालगंधर्व आता न होणे. पुण्याचं वैभव असलेल्या या बालगंधर्व रंगमंदिराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. त्याचबरोबर नारायणराव राजहंस म्हणजेच बालगंधर्व यांच्या गौरवाच्या कलेचं प्रतीक म्हणून ही वास्तू गेली 57 वर्ष अगदी दिमाखात उभी आहे. हे पुण्यातील एकमेव असं अग्रगण्य नाट्यगृह आहे की ज्याचा वर्धापन दिन इतक्या मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होतो. यंदाचं या वर्धापन दिनाचं 57वं वर्ष आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या 3 दिवसीय चालणाऱ्या महोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाची अनोखी पर्वणी पाहायला मिळणार आहे.
1962 साली बालगंधर्व यांच्याच हातून या नाट्यगृहाचं भूमिपूजन झालं. पु. ल. देशपांडे यांनी स्वतः लक्ष घालून हे रंगमंदिर सर्व सोयींनी सुसज्ज कसं होईल याची काळजी घेतली आणि पुणे महानगरपालिकेने याचं बांधकाम केलं. या रंगमंदिराच्या बांधकामावेळी एका सामान्य पुणेकरांनी भाईंना प्रश्न विचारला, बालगंधर्व रंगमंदिराच्या बाहेर झाशीच्या राणीचा पुतळा का बरं? त्यावर भाई उत्तरले, बाहेरच्या झाशीच्या राणीचा पुतळा सांगतोय की ती एक स्त्री असून तिनं पुरुषाला लाजवलं आणि आतमध्ये बालगंधर्व सांगतायत मी पुरुष असून बाईनं कसं लाजावं आणि कसं असावं हे सांगितलं. बालगंधर्व रंगमंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच चंदूकाका सराफ ज्वेलर्स, त्याचबरोबर स्पंदन ब्लड सेंटरतर्फे आरोग्य रक्तदान शिबिर आणि विविध रंगी कॉटन आणि सुती साड्यांचं एक्झिबिशन अशी विविध प्रकारची एक्झिबिशन्स सुद्धा भरवण्यात आली होती.
यंदाचा 57वा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिराचा आपण पाहू शकताय, मोठ्या उत्साहात इथे साजरा होतोय आणि या वर्धापन दिनानिमित्त आपण पाहू शकताय की इथे सुंदर सुंदर साड्या आपल्याला दिसतायत. सो ह्या नाट्यगृहाशी जसं ज्येष्ठ रंगकर्मी, नाट्यरसिक, त्याचबरोबर सामान्य पुणेकर यांचं सुद्धा एक भावनिक नातं आहे. तर आपण पुणेकरांच्या प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्ते.
न्यूज अनकट मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
हे जे साड्यांचं एक्झिबिशन आहे हे तुम्ही दरवर्षी या वर्धापन दिनानिमित्त भरवता का?
हे माझं पहिलं वर्ष आहे.
मी इथे ॲक्च्युली आम्ही कसं बिझनेस करतो साड्यांचा, सो बरेचसे बिझनेस ग्रुप्स जॉईन केलेले असतात. सो MLA म्हणून एक ग्रुप आहे, त्या निमित्ताने तिथे चीफ गेस्ट म्हणून आपले मेघराज भोसले सर आलेले होते. सो तिथे त्यांची माझी ओळख झाली आणि मग असा असा एक वर्धापन दिन इथे साजरा होतोय म्हटल्यानंतर आणि बालगंधर्वचा होतोय म्हटल्यानंतर तर मग काही विचारायलाच नको. मी खूप एक्साइट होते पहिल्यांदाच आपला ब्रँड तिथे रिप्रेझेंट करण्यासाठी. सो तसं आमची म्हणजे मी इथे येऊ शकले.
बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन दरवर्षी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा होतो आणि या सोहळ्यात अनेक कलाकारांना बालगंधर्व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. पण या सोहळ्यातील सर्वांचं लक्ष वेधून घेणारा पुरस्कार सोहळा म्हणजे बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार. आणि यंदाचा हा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेत्री लीलाताई गांधी यांना राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुण्याचं भूषण असलेल्या या बालगंधर्व रंगमंदिरात आपली कला एकदा तरी सादर व्हावी अशी प्रत्येक कलाकाराची इच्छा असते. कितीतरी मोठे कलावंत या वास्तूने घडवले आहेत. या वास्तूच्या 57व्या वर्धापन दिनानिमित्त अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि ज्येष्ठ पार्श्वगायिका आशाताई खाडिलकर व चित्रपट महामंडळ तथा बालगंधर्व ट्रस्टचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व रंगमंदिराच्या आठवणींना उजाळा दिला.
या बालगंधर्व रंग महोत्सवाचा जो वर्धापन दिन आहे त्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात ट्रस्टच्या वतीने आणि त्यात मूळ जो उपक्रम आहे तो कलाकारांच्या आरोग्यासाठी प्राथमिकता जपली जाते इथे. तर त्या उपक्रमाबद्दल थोडक्यात सांगा ना.
बालगंधर्व महोत्सवामध्ये फक्त सांस्कृतिक कार्यक्रम नसतात, तर कलाकारांचं आरोग्य फार महत्त्वाचं आहे. कारण एवढ्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये त्यांचं आरोग्याकडे दुर्लक्ष असते. प्रचंड प्रवास, अवेळी खाणं, रात्री उशिरा झोपणं, झोप नाही, त्यामुळे त्यांना बरेच वृद्धापकाळात आजार संभवतात. त्यामुळे त्यांनी आपली हेल्थ कशी जपली पाहिजे यासाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेतो. बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून त्यांचे आरोग्य शिबिर असेल, त्यांची नेत्र तपासणी असेल, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, त्यांना फिजिओथेरपीच्या माध्यमातून येणारे प्रॉब्लेम्स असतील, अशासाठी आम्ही नेहमीच काळजी घेतो आणि त्यासाठी मेडिक्लेम पॉलिसीसुद्धा, ॲक्सिडेंट पॉलिसीसुद्धा परिवारातर्फे काढली जाते.
57वा वर्धापन दिन आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मुळात एखाद्या वास्तूला 57 वर्ष होणं हेच कलाकाराच्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट असते, कारण 40 वर्ष मी या क्षेत्रात आहे आणि तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे गंधर्व बालगंधर्वमध्ये पहिला प्रयोग होणं ह्याच्यातच एक वेगळा आनंद आहे. आणि बालगंधर्व परिवार 17 वर्ष या बालगंधर्व रंगमंदिराचा वाढदिवस साजरा करते. मला वाटतं महाराष्ट्रातलं हे युनिक उदाहरण आहे की एखाद्या वास्तूचा आपण वाढदिवस साजरा करणं. पण या निमित्ताने सगळे गेट टुगेदर 3 दिवस चालू आहे आणि लीलाताईंना जीवनगौरव पुरस्कार मिळाला, ही एक आनंदाची गोष्ट आहे. कारण सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचं काम जे आहे ते अतिशय मोठं काम आहे. हे असं बघायला गेलं तर एक दीपस्तंभासारखं काम आहे. त्यामुळे आज हा कार्यक्रम उपस्थित राहून मलाही खूप मस्त वाटलं. आणि पुणे शाखा जी आहे, अखिल भारतीय परिषदेची जी पुणे शाखा आहे, ती अतिशय छान मनापासून काम करते. त्यांना खूप शुभेच्छा.
आणि या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आपली कला एकदा तरी सादर व्हावी ही प्रत्येक कलाकाराची इच्छा असते. तुमची तर सुरुवातच या रंगमंदिरातून झाली आहे. त्याबद्दलची काही आठवण, जेव्हा पहिला स्टेजवर पाय ठेवला या रंगमंदिरामध्ये, त्या आठवणी?
नाही, अगदी त्यावेळी मी लहान होतो, पण 5 प्रयोग मी याच रंगमंदिरात केलेले आहेत. म्हणजे सकाळी 7 ते रात्री 12 असे 5 प्रयोग जो लिमका रेकॉर्ड आहे तो मी याच रंगमंदिरात केलेला आहे. त्यामुळे रंगमंदिराबद्दल एक वेगळी आस्था आहे. 7777वा प्रयोग सुद्धा मी याच रंगमंदिरात केलेले आहेत, ज्याला विलासराव देशमुख, माननीय विलासराव देशमुख हजर होते. तर असे गंधर्वाशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. डास सुद्धा याच रंगमंदिरात मी बघितलेले आहेत. त्या डासावर लोकांनी वाजवलेल्या टाळ्या सुद्धा याच रंगमंदिरात बघितलेल्या आहेत. 9:30चा प्रयोग 9:45ला सुरू झाला तरी याच मंदिरात टाळ्या वाजवतात. नाटक आवडलं तर प्रेक्षक कलाकाराला डोक्यावर कसं घेतात हेही याच रंगमंदिरात बघितलेलं आहे. त्यामुळे या रंगमंदिराचं वैशिष्ट्यच वेगळं आहे. या रंगमंदिरात येणाऱ्या प्रेक्षकांचं वैशिष्ट्य वेगळं आहे. बाहेर उभा असणारा मोगरेवाला तोही आम्हाला तितकाच महत्त्वाचा वाटतो, कारण मोगऱ्याचा गजरा घेऊन सगळ्या स्त्रीवर्ग मोगरा घालून जेव्हा रंगमंदिरात येऊन बसतात तेव्हा पडदा उघडल्यानंतर आम्हाला जो मोगऱ्याचा वास रंगमंचावर येतो तो एक वेगळा आनंद आहे. थोडक्यात सांगायचं तर बालगंधर्व हे आमचं श्वास आहे.
जिथून सुरुवात आणि ते सन्मान असा हा सगळा प्रवास, तर काय भावना आहेत मनामध्ये, काय चालू आहे?
आज मला परत खूप जुन्या काळात माझं मन गेलं की ज्या दिवशी मी बालगंधर्व रंगमंदिरात या स्टेजवरती पहिल्या दिवशी गायले, पहिला दिवस त्या रंगमंदिर, तर त्यामुळं ते दिवस मला सगळे आठवले. मला पु ल देशपांडे आठवले, मला भीमसेनजी भारतरत्न भीमसेन जोशी आठवले, त्यानंतर मला हिराबाई बडोदेकर आठवल्या, कारण त्यावेळेला बालगंधर्व संगीत स्पर्धा झाल्या होत्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात मी पहिली आले होते आणि म्हणून मला पुलंनी मला इथे गाण्याची परवानगी दिली आणि मला सिलेक्ट केलं. तर तो दिवस आठवतो आणि त्याच्यानंतर मला पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये जे काही संगीत करायला मिळालं, मला जे गुरुजन भेटले त्यांचं मला बहुमूल्य असं मार्गदर्शन मिळालं. मग ते शास्त्रीय संगीतात असू दे किंवा नाट्यसंगीतात असू दे. नाट्यसंगीताच्या बाबतीत म्हणायचं झालं तर पद्मश्री पंडित जितेंद्र अभिषेकीजी, पंडित वसंतराव देशपांडेजी, पंडित छोटा गंधर्व या सगळ्यांकडनं मला उत्तम मार्गदर्शन मिळालं. नुसतं नव्हे तर त्यांच्या शेजारी बसून मला गाण्याची संधी मिळाली आणि त्यांनी मला गाण्याची जी नजर दिली, त्या सगळ्या गुरुऋणातून मी मुक्त होऊ इच्छित नाही. ते ऋण माझ्या मनात कायम राहावं असंच वाटतं. आणि आजचा हा संपूर्ण सोहळा सुरुवातीपासून शेवटपर्यंत अत्यंत सुंदर झाला. बालगंधर्व परिवार महाराष्ट्र या मंडळानं हा जो सोहळा इथे घडवून आणला तो अतिशय देखणा, अतिशय शिस्तबद्ध आणि एक उच्च दर्जाची कला निर्मिती करणारा, कला प्रदर्शन करणारा असा सोहळा झाला आणि त्याचा मला खूप आनंद झाला. आणि त्याबद्दल या सगळ्या बालगंधर्व परिवाराची मी खूप खूप आभार मानते, रसिकांचे आभार मानते आणि तुम्हा सर्वांचे आभार मानते.
धन्यवाद. आणि आता तुम्ही म्हणालात की तुमची सुरुवात इथून झाली, सगळ्या आठवणी आता जाग्या झाल्या, तर तुम्ही पहिलं गाणं कुठलं गायलं होतं या स्टेजवर ते आठवतंय का?
हो, त्या दिवशी मी नरवर कृष्णा समान हे बालगंधर्वांचंच पद गायलेले होते आणि ते आमच्याकडनं खूप म्हणजे भरपूर रियाज करून घेतला होता भाईनी, पु ल देशपांडेंनी, आणि त्यानंतर आम्हाला इथं सादर करण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यानंतर सगळं आयुष्यात खूप चांगली संधी मला मिळत गेल्या, ते केवळ ह्या सगळ्या मोठ्या लोकांच्या आशीर्वादामुळे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद ताई, न्यूज अनकटची संवाद साधल्याबद्दल.
नवीन नांदी नवीन धुंदी, प्रयोग होतो रोज नेटका, जो तो आपल्या प्राक्तनातली बालगंधर्व इथे वठवतो चोख भूमिका.